जय शिवराय. फार रडण्या पडण्याचे व्हिडिओ येत आहेत. काहीतरी म्हणे मी डोलीमध्ये बसणार नाही, माझ्या बापाला त्रास झाला वगैरे वगैरे. अरे डॉली, तू डोलीमध्ये बसवायचा विषय येतो कुठे आता? आणि मुळात एवढाच त्रास होत होता तर तुला होम मिनिस्टरचे कार्यक्रम आणि मला हार्ट अटॅक हे कशाबद्दल? आणि मुळात ही निवडणूक तुझ्या माझ्याबद्दल नाही स्वीटहार्ट, ही निवडणूक आहे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी निवडण्याची, ज्याचं तिकडे भेजा चालतो विधानसभेत. घरचं भांडण नाही हे. आणि घरचं राहिलं कुठे आता? तर विषय संपलाय. उगा आपलं रडायचं पडायचं, हे रडणं पडणं होम मिनिस्टर कार्यक्रम दाखवायला पाहिजे होतं कन्नडमध्ये. कसला आले नाटक हे? हे नाटकं बंद करा. आणि दुसरी गोष्ट, उदयसिंग राजपूतांना किंवा इतरांना पण वाटू देऊ नका की अपना गेम जम रहा है. बॉस, तुम लोग किधर भी नहीं है, ये डॉली भी नहीं है और तू भी नहीं है. यहाँ पे सिर्फ पब्लिक का राज चलेगा. ओनली पीपल्स राज, ओनली पीपल्स राज. जो पब्लिक करेगा वो होगा. किसी ने खुद को शाहरुख खान समझना नहीं, मैं तो खुद को बिल्कुल नहीं समझता हूँ.